नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपले हे वर्ष सुखमय जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. वाशिम मनसिंग बाजार समिती जात लाल, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती जात लाल, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात लाल, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार नऊशे एकोणऐंशी, जास्तीत जास्त दर आठ हजार एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक एक हजार सोळा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक चारशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे एक्क्याण्णव, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर सात हजार एकशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे सत्तावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे अकरा रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक सहा हजार दोनशे क्विंटल, सॉरी कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती दहा हजार चारशे शहात्तर क्विंटल आणि या दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तेरा हजार सहाशे शहात्तर क्विंटल, म्हणजे एकूण तीन हजार दोनशे क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण सातशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला आज रोजी इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.